Rajkaran म्हणजे डावपेचांचा खेळ, कधी कोण पुढे तर कधी कोण मागे. सत्ता असो वा नसो, राजकारणात आपला प्रभाव टिकवणं ही खरी कला असते. महाराष्ट्राचं राजकारण हे नेहमीच रंगतदार राहिलं आणि विरोधकांच्या पावलांवर सगळ्यांची नजर असते. गेल्या 10 महिन्यांपासून राज्यात विरोधी पक्षनेत्याची खुर्ची रिकामी आहे. विधानसभेतलं विरोधी पक्षनेतेपद आणि अलीकडेच रिकामे झालेलं विधान परिषदेचं विरोधी पक्षनेतेपद, या दोन्ही पदांवर आता कोणाची वर्णी लागणार याबद्दल सगळीकडे चर्चेला उधाण आलंय. या चर्चेत सगळ्यात मोठं नाव पुढे आलंय ते म्हणजे काँग्रेसचे माजी मंत्री सतेज उर्फ बंटी पाटील यांचं. सत्तेत नसतानाही काँग्रेसला मोठा दिलासा मिळणार का? सतेज पाटलांना लाल दिवा मिळणार का? आणि या निर्णयामागे Uddhav Thackeray यांच्या शिवसेनेचा ग्रीन सिग्नल आहे का? हे जाणून घेण्यासाठी लोक अक्षरशः कान टवकारून बसलेत. या राजकीय घडामोडीत महाविकास आघाडीतील समन्वय, काँग्रेस शिवसेनेतील स्पर्धा, संख्याबळाचं गणित आणि पुढील राजकीय समीकरणं हे सगळं महत्त्वाचं ठरणार आहे. म्हणजेच या एका निर्णयावरून येणाऱ्या निवडणुकातील समीकरणांचाही अंदाज मिळणार आहे. ते नेमकं कसं, तेच या आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी सूरज कामे आणि तुम्ही पाहताय Satte pe satta, म्हणजेच थोडक्यात पण महत्त्वाचं. राज्यातील राजकारण गेल्या काही दिवसांपासून तुफान तापलेलं आपल्याला पाहायला मिळत आहे, कारण विरोधी पक्षनेत्याची दोन्ही महत्त्वाची पदं रिक्त आहेत. विधानसभा निवडणुका होऊन 10 महिने झाले तरी विधानसभेच्या विरोधी पक्षनेत्याची निवड अजूनही झालेली नाही. त्यातच विधान परिषदेतील विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांचा कार्यकाळ 31 ऑगस्टला संपल्यानं आता तिथेही रिक्तता निर्माण झाली आहे. यामुळं आता दोन्ही सभागृहामध्ये विरोधी पक्षाचा चेहरा कोण असणार याकडे सगळ्यांचं लक्ष लागलंय. विधानसभेतील विरोधी पक्षनेतेपदावर Uddhav Thackeray यांच्या शिवसेनेनं दावा केलाय. त्यांनी आपल्या आमदार Bhaskar Jadhav यांचं नाव पुढे केलंय. दुसरीकडे विधान परिषदेतील रिक्त पदावर काँग्रेसकडून दावा करण्यात आलाय. यावरून महाविकास आघाडीतलं समन्वयाचं राजकारण पुन्हा एकदा चर्चेत आलंय. काँग्रेसने या पदासाठी आपल्या वरिष्ठ नेत्यांचा मोर्चा थेट मातोश्रीवर वळवला. माजी मंत्री बाळासाहेब थोरात, विजय वडेट्टीवार आणि अमीन पटेल यांनी स्वतः Uddhav Thackeray यांची भेट घेतली. या बैठकीत काँग्रेसने स्पष्ट शब्दात विधान परिषदेच्या विरोधी पक्षनेता पदावर आपला दावा सादर केला. संख्याबळ ही काँग्रेसच्या बाजूने. विधान परिषदेतील काँग्रेसचे आमदार Uddhav Thackeray यांच्या शिवसेनेपेक्षा जास्त असल्याने त्यांना नैसर्गिकपणे प्राधान्य मिळत आहे. या चर्चेत सर्वात आघाडीवर दिसतंय ते म्हणजे माजी मंत्री सतेज उर्फ बंटी पाटील यांचं नाव.
कोल्हापूर जिल्ह्यातील दमदार नेते म्हणून त्यांची ओळख आहे. राज्यात ऊर्जा, जलसंपदा आणि गृह खात्यांमध्ये त्यांनी मंत्रिपद भूषवलं आहे. स्पष्ट बोलणं, प्रशासनाशी चांगला संपर्क आणि काँग्रेसच्या संघटनात्मक कामात त्यांचं योगदान, या सर्वांमुळेच त्यांचं नाव आघाडीवर आलं आहे. याशिवाय काँग्रेसमध्ये विदर्भ असेल, मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र या भागातून नेतृत्वाची मागणी होत असताना Satej Patil यांचं नेतृत्व काँग्रेससाठी फायदेशीर ठरू शकतं असा विचार करण्यात येतोय. सगळ्यात महत्त्वाची बाब म्हणजे Uddhav Thackeray यांनी काँग्रेसच्या या मागणीला विरोध केलेला नाही. उलट विजय वडेट्टीवार यांनी बैठकीनंतर पत्रकारांशी बोलताना सांगितलं की उद्धव ठाकरेंशी सकारात्मक चर्चा झालेली आहे. याचा अर्थ काँग्रेसच्या दाव्याला शिवसेनेनं हरकत घेतलेली नाही. यामुळेच आता Satej Patil यांचं विधान परिषदेच्या विरोधी पक्षनेतेपदावर बसणं जवळपास निश्चित मानलं जात आहे. सत्तेत नसलेली काँग्रेस गेल्या काही महिन्यांपासून मागच्या बाकावर बसलेली आहे. मात्र विरोधी पक्षनेत्याचं पद मिळाल्यास काँग्रेसला नवीन ताकद मिळेल, कारण या पदाला सरकारी यंत्रणेत विशिष्ट मान्यता असते. विरोधी पक्ष नेत्याला मंत्रिमंडळाच्या दर्जाच्या सुविधा मिळतात, लाल दिवा गाडीला मिळतो आणि महत्त्वाचं म्हणजे सरकारला थेट धडक देण्याची क्षमता मिळते. यामुळेच काँग्रेसला हे पद मिळणं म्हणजे निवडणुकांच्या आधी मिळालेला मोठा ऑक्सिजन ठरतोय. हा निर्णय केवळ एका व्यक्तीच्या नेमणुकीपुरता मर्यादित राहणार नाही, तर यामागील राजकीय संदेशही आहे. काँग्रेसला विरोधी पक्षनेतेपद दिलं म्हणजे उद्धव ठाकरेंनी आघाडीतली एकजूट कायम ठेवली आहे. दुसरीकडे काँग्रेसने आपला हक्क बजावला म्हणजे ते आता महाराष्ट्राच्या राजकारणात पुन्हा आक्रमकपणे तयारी करण्याच्या दृष्टीनं प्रयत्न करणार. राज्यात पुढील काही महिन्यात महापालिका निवडणुका आहेत. या पार्श्वभूमीवर काँग्रेसला विरोधी पक्षनेतेपद मिळणं म्हणजे त्यांच्या कार्यकर्त्यांमध्ये जोश निर्माण होणं निश्चित आहे. शिवसेनालाही आपला भाग मिळालाय असं दाखवता येईल, कारण विधानसभेत ते आपला आमदार Bhaskar Jadhav यांचं नाव पुढे करत आहेत. या सर्व समीकरणामध्ये सर्वात जास्त उत्सुकता आहे ती सतेज पाटलांच्या लाल दिव्याबद्दल. राजकारणात प्रत्येक खुर्चीला महत्त्व असतं, पण विरोधी पक्षनेत्याची खुर्ची ही सत्तेच्या नजरेला नजर देणारी असते. आज ज्या पद्धतीनं काँग्रेसनं आक्रमकपणे दावा केला आणि Uddhav Thackeray यांनी त्याला हिरवा कंदील दाखवला, त्यामुळं राज्यातल्या विरोधकांची ताकद पुन्हा एकदा जोमाने उभी राहणार आहे हे मात्र निश्चित आहे. Satej Patil यांचं नाव आघाडीवर असल्यामुळं कोल्हापुराचं प्रतिनिधित्व पुन्हा एकदा प्रकाश झोतात आलंय. काँग्रेसला या पदामुळे मिळणारी ताकद केवळ संघटनापुरती मर्यादित राहणार नाही, तर ती आगामी निवडणुकात मोठा फरक घडवून आणू शकते. लाल दिवा ही केवळ गाडीवर चमकणारी गोष्ट नसून ती सत्तेला दाखवलेला विरोधाचं प्रतीक आहे आणि हे प्रतीक काँग्रेसच्या गाडीत परत बसलं तर महाराष्ट्राच्या राजकीय रंगमंचावर नक्कीच नवीन समीकरणं उभं राहील, यात कुठल्याही प्रकारची शंका नाही. आता प्रश्न एकच, Satej Patil यांना लाल दिवा नक्की कधी मिळणार? कारण सगळ्यांचं लक्ष या एका क्षणावर खिळून बसलंय.
तुम्हाला या संदर्भात काय वाटतं ते कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी पाहत राहा Satte pe satta, म्हणजे थोडक्यात पण महत्त्वाचा.
अहो, मला सारखा दम लागतोय हो. आज माझा अजिबातच मूड नाहीये. मला ना कसं तरी होतंय. माझ्या हातापायाला मुंग्या येत आहेत हो. माझं खूप डोकं दुखतंय आज. अहो, माझ्या थायरॉइडच्या गोळ्या संपल्या आहेत, लवकर आणून द्या ना.
या सगळ्या कुरकुरी आपण देखील रोज ऐकता का?
हो ना.
अहो, या त्रासावर सोपा उपचार आहे. Doctor Chate's homeopathy clinic.